कोण रूपी संसार ये नाही, कोण रूपी संसार ये नाही, ये नाही. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा. म्हणजे मी भजना केलेलो नाही, लोकांका मारू गेलेलो. कसा मी काय माझो काय हेतू तो नाही, फक्त कसा मी आधी सांगलंय हो, बाकी काय माझा काय असं विषय नाही. तुका सर्वांका उदंड आयुष्य लाभू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. बुवा आता नाही सांगू, नाही तर मग कधी सांगू? काय हो, आधीच सांगू बाबा ना. असं काय माझं मारण्या बिरण्याचा हेतू नाही आहे. बरं आणखी माका बराच काय नाही काय ते बोलले फॅशन बिशन तर सगळा घेतले. आवाज थोडासा बसलेलो हा, कारण ना तेका भंगत झालो, त्यामुळे मी तेका काय बोलत सुद्धा नाही. कारण खंय बारीक गेले की तो बसता, आधी आधी बरो असता आणि नंतर मग तो बसता आपोआप. त्यामुळे मी पण ते काय बोलवतं टाकलं या तसा एखाद्या एखाद्या जास्त पण ह्या करायचा नाही, तो साथच देत नाही माझी. नेपाळी का हो असं याक याक घेत राहिले. पण आज कसा, आज बघा कलियुगा, आणि या कलियुगामध्ये आई वडिलांची सेवा आणि त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करणं गरजेचं. आज बघा आई, बघा आई ठेच लागत माझ्या बाई, वेदना होती तिच्या हृदयी. आणि तेहतीस कोटी देवांमध्ये श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई. बघा बुवा, जेव्हा नोटा बदलले ना, नोटा अचानक, तेव्हा नोटा बदलले तेव्हा बरेच जणांची म्हणजे काय काय हालत झाली बघा आपली. आणि विचार करा, जेव्हा पोटचो पोरगो किंवा पोरगी जेव्हा बदलता तेव्हा त्या आई वडिलांच्या मनात काय परिणाम परिणाम होत असतात, बरोबर की नाही बुवा? मला रडू नको, सांगतेला ऐका. बोल, मी तो पोपट आहे ना, घेतलं असं तर खय आई वडिलांची सेवा. बाप म्हणजे या ठिकाणी मंडळी बघा, बाप म्हणजे काय आहे? तर बाप म्हणजे जगण्याचं माप आहे बघा, बरोबर की नाही? बाप म्हणजे जगण्याचा माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. कितीही रागवला तरी ज्याची माया अमाप आहे तो म्हणजे या ठिकाणी मंडळी बाप आहे. आणि बघा त्या बापाच्या वेदना कधी कोणाला दिसत नाही बुवा. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता. भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता, चटके. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बघा बा, बाप कोणाच्या लक्षात येत नाही, बरोबर की नाही मंडळी? पण आज काळाची गरज आहे खरोखर आई वडिलांची सेवा करा, कारण खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या चरणाशी तो स्वर्ग आहे, बरोबर की नाही बुवा? बाकी आज बाकी खरोखर वाढला पब्लिक ना, किती करू आता, पोपट जर विटू विटू नाही केला तर मग आहेत ना, बाकी तिकडे ते जोरदार जोरच आहे तिकडे. असो बाकी खरोखर आज बघा या ठिकाणी महिला वर्ग कमी दिसतं आणि या कली कलियुगामध्ये आई वडिलांची सेवा आणि त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही बरोबर? आज बघा महिला वर्ग या ठिकाणी कमी दिसत आहेत, पण या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ दिसत आहेत. फक्त माका तुमका एवढाच सांगता की आपल्या मुलींका रील स्टार बनवण्यापेक्षा रील स्टार बनवण्यापेक्षा कराटे शिकवा, म्हणजे कोणीतरी तिच्याकडे वाईट नजरेने बघला ना तर ती त्याका फाडून घरी येऊ होईल, बरोबर की नाही? कारण आज ह्यो काळ बरोबर नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा एका स्त्रीवर अत्याचार झाला तेव्हा त्याचा चौरंग करून चौकात बसवलेला का, कारण येणारी जाणारी लोक बघतील आणि त्यांना समजेल की महाराष्ट्रातील स्त्रियांच्या केसाला जरी धक्का लागला तर तिची काय हालत होता. पण आज तो काळ नाही, बरोबर की नाही? आज बघा खऱ्या अर्थाने आज स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पळायला पाहिजे, बरोबर की नाही बुवा? हर हर महादेवची नौबत पुन्हा घडेल काय? हर हर महादेवची नौबत.
पुन्हा घडेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? आज बघा, मी असं का म्हणतोय, त्याच्यामागे कारण हवा. मी असं का म्हणतोय, आज शिवाजी महाराजांचं स्वप्न या महाराष्ट्रात पडो हवा, त्याच्यामागे कारण, कारण रयत झाली हवादिल राबणारा फासावर, रयत झाली हवादिल राबणारा फासावर, मरणाला उठले दलाली ठेवासावर, बाजी सारखी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? मर्द आता जिथं आहे पिऊन थोडा खंबा, मरणालाही लाजवणारा कुठे दिसत नाही सांबा. आज बघा, तरुण पिढी या ठिकाणी उपस्थित आहे. आत्महत्या करूचा प्रयत्न करू नको. वेळ पडली असो विचार येत असलो मनात तर एकदा आमच्या शंभूराजांका आठवा. अहो, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत ज्यांनी आपली चामडी सोलून घेतली, ज्या राजाचं रक्त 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 या मातीमध्ये सांडलं, चाळीस दिवस ज्या राजाचे अवयव कापले गेले, तरीही त्यांनी स्वाभिमान विकला नाही. कोणासाठी? तर तुमच्या आमच्यासाठी, या तरुण पिढीसाठी. म्हणून आत्महत्याच्या भानगडीत पडू नको. म्हणून काय सांगते बघा, मरणालाही लाजवणारा कुठे दिसत नाही सांबा, शंभू सारखा शूरवीर पुन्हा इथे घडेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? बघा बुवा, कागद कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गाई, कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गाई, पार्लर मध्ये आता तर रोजच दिसते आई. जिजाऊचं बाळ पुन्हा शिवासारखं म्हणेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? ओम छत्रपती शिवाजी राजा. मूर्ती पवित्र तव तू राखिले, मूर्तिकेचे पवित्र तव तू राखिले, कणाकणात स्वराज्य तोरण तू वाढविले, कणाकणात स्वराज्य तोरण तू वाढविले. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी राजे राजा वया आज या ठिकाणी तरुण पिढी उपस्थित आहे. मगाशी एक बारको पोरगो येऊन गेलो, तुमचा बक्षीस देऊन गेलो, म्हणून तेव्हा माका सुचला की हा नवीन पिढी शिवाजी महाराज नक्की कोण होते या सोशल मीडियावर बघू नको. खरोखर या नवीन पिढीना तुम्ही शिवचरित्र आणून द्यावा आणि ता वाचून देतील तेव्हा त्यांना समजत की शिवाजी महाराज कोण होते, बरोबर की नाही? कारण ह्या सोशल मीडियात सगळी वाट लावला ना. खरे शिवाजी महाराज कोण होते बघूच असल्या तर त्या शिवचरित्र वाचा. मी पण आता वाचू घेतलंय म्हणून सांगतोय. आणि शिवाजी राजा, राजा आपण राजा म्हणतो, पण ही खरी पदवी त्यांना कोणी दिला? तर औरंगजेबान जेव्हा हिंदूंवर औरंगजेबान जेव्हा हिंदूंवर जिजिया कर लागू केला तेव्हा शिवाजी महाराजांनी एक पत्र लिहिलेला. आणि त्या पत्र एवढा भारी होता ना की जेव्हा उत्तर म्हणून औरंगजेब जेव्हा पत्र लिहून घेतला ना तेव्हा शिवाजी राजा ही उपमा आणि मुसलमान धर्मरक्षक ही उपाधी देऊन पुढचा पत्र लिहून चालू केला. पण ह्या तरुण पिढी कळू हवा. आपण म्हणतो शिवाजी महाराज म्हटले की विषय येता मराठी, हिंदू, भारतीय नाही. एवढी एवढी छोटी उपमा त्यांना देऊ नको. आज ह्या तरुण पिढी कळू हवा म्हणून शिव शिवचरित्र वाचा. शंभू राजांनी वा शंभू नाही शहाजी राजांनी शिवाजी राजांका विश्ववंदिता ही उपमा दिलेली आहे. बरोबर की नाही? समजता ना बोल काय बोलता? बाकी आता या या त्यांचा भागवीत घेतोय. फॅशन वरना माका बोलले कसा बाबा तुका नाही समजणार, मुंबईवालो ना तू, मुंबईवाल्या काय समजणार फॅशन बिशनचा? त्यांका काय असे तरी रावले ना तरी त्यांका पोरी भेटणार, या आम्ही मारणार आहोत म्हणून मी भरणार. मी कटी मारतोय म्हणजे काहीतरी मी वेगळा वेगळा करून बघतोय म्हणजे कशा जरा आकर्षण. हे त्या सलूनवाल्या ओळख करून देऊ सांगतोय. असे स्कीम सांगूचे नसतं गपची, असे सांगूचे नसतं समजला. बाकी बोलको पोपट बिपट बघूया. राग नाही ना काय आता?
वा स्वर्ग स्वर्ग म्हणजे आत काही होत की नाही? वा पोपट वा, अरे हात लावू नको, पोपट चावल. अगं मंगे, अगं मंगे, नुसतं तरुण करून बार तुम्हाला लूज करून टाकलंय. मग असे आराने बुवा येऊन आम्हाला पोपट बिपट म्हणतात. बुवा, अरे अरे माझं आत गेलेलं बघलं, मग तू आत काय घातलं की नाही?
माका म्हणतो नेपाळी, त्याचे डोळे आतमध्ये गेले. आता म्हणजे खरी परिस्थिती सांगायची झाली ना तर आमच्या देवगडमध्ये नेपाळी एवढे उतारलेत ना की देवगडवाले ओळखू येत नाही. हा म्हणता वराड येतात तसं ते तर टाकत ना बरोबर बाग आहे कामा. आणि माका तर वाटताना माझ्यापेक्षा हे नेपाळ्यांबरोबर जास्त असतं, कारण नेपाळ्यांचा काय काय भुतू गेलेला ह्या सगळ्या हिंगा माहिती आहे. होय ना? मग तेव्हा मग माका कशा म्हटला, तुमका माहिती आहे म्हणून म्हटलास ना डोळे भुतू गेले. बाकी काय ना बुवा, राग बी काय विषय नाही ना. आणि ह्या कर्जाचो कर्जाचो विषय भागवून टाकते. कर्ज बिर्जाचो काय विषय नाही हो. हे ऍक्च्युली मध्ये हे ना प्रेमाचं प्रतीक आहे. पण ना पोर काय राहुला नाही, पण ही बाली अडकून ठेवली खाना.
हैराण झाला. बाकी फॅशन व कटी बिटी मारूच्या लागत, कारण आज काळाची गरज आहे. भाई साधो रवलो तो उपाशी मेलो बुवा, ही काळाची गरज आहे. मुंबईवाल्यांका नाही, त्यांका भेटतले का म्हणता गाववाले हो मरते मी कर्मा. विचार करा, मी आत्ता तेवढं आता मला कॉलेज सोडून नाही म्हटलं असती ना दोन चार वर्ष झाली असती, होय झाली असती बारावी सोडून. कारण कोरोना ती बारावी होती, त्यामुळे म्हटलं काय तसं काय प्रश्न येऊचो नाही, कारण शिक्षण डेंजर शिक्षण घेतलेलं आम्ही तेव्हा, त्यामुळे ती एक डिग्री दिली तरी बस झाला, आमका काही काम भेटा. आम्ही शाळा सोडली, आज चार वर्ष झाली. आज सुद्धा माका भीती वाटता की मी हायना पुढच्यांका दिसतंय की नाही. म्हणजे आता केवढं होय बघा, जेव्हा शाळेत होतंय ना तेव्हा केवढं असायचं, मग एवढं असायचो, एवढं पोरीत ना असायचो मी, पण ना तेव्हा माका गंध नाही हा माझा त्याच्यातलं म्हणजे हे प्रेम बिम आपल्याला काय असं समजलं समजलं. हा मग तेव्हा माका त्याच्यात तो गंध नाही. ओ कोणाची चॉकलेट हाणून दी, खै कोणाचा काय हाणून दी, मी असायचो समाजला. ओ माझ्या बरोबर जो गोड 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 बोलणारे जे पोरी ना त्यांका सुद्धा चॉकलेट दुसऱ्याची मी निरोप पोचवी. हैराण झालो होते मी तेव्हा. म्हणजे एवढं खोल म्हाका त्यात गंध नाही समाजला. म्हणजे मैत्रिणी कोण एखादा म्हणजे माका आता ह्या पटणारा तिची सुद्धा सेटिंग मीच लावून दे कोणाबरोबर तरी, म्हणजे एवढं माका तिच्यात तो गंध ना. गो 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 तुका त्या पप्प्यांना संध्याकाळी शाळा सुटली की खालच्या पाठच्या काजीपुडी बोलवला ना. गो गो तुका त्या खयच्या सुयशने ना तिकडे शाळा सुटली ना की वडापुडी बोलवला ना, केस कापू कटी मारू. हो बाबा बाबा सरळ जा, तिकडे वडापुडीत जा, नाही तर हकडं गेलंस तर पप्पू पप्पू हा तिकडं. बाकी आणखी काय तर माका त्याच्यातलो गंध नाही. आणि आता गंध इलो तर आजूबाजू पोरी नाही. तेव्हा मी बारावी जेव्हा गेलोय ना, हो माका वर्गातच बाहेर काढला आणि पोरी. चेष्टेनं सांगतो, एवढं एवढंच दिसे ना मी, एवढंच दिसे ना, माका वर्गातनच बाहेर काढला नाही. बाबू बाबू बाहेर बाहेर तो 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 पाचवीचा वर्ग तिकडे जा. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा ऍडमिशन घेतलेले तेव्हा. मग शेवटी मी जेव्हा हे कॉलेज विलेज झाला आणि माका जेव्हा समजला ना की माका तेव्हा गंध नव्हतो आणि आता गंध इल्या, आजूबाजू पोरी नाही, तेव्हा पप्पांका आणि मम्मी लय बडबडलंय मी. म्हणजे तुमका एवढी काय घाई होती माका शाळेत घालूची लवकर? हो आज गंध इल्या शाळेत घालायचा, लय बडबडलंय मी त्यांका. मग त्यांनी माका सांगला नी गपरव गंध इल्यावर तू काय शाळेत घातलेलो हा.
असं बाकी बुवानू डोळ्या बिळ्याचा बराच काय ना काय त्याचा सगळा झालेला. आणि बाकी या ठिकाणी बघलास आंगणेवाडची जत्रा, तर विषय म्हणून सांगते बुवांका पण काहीतरी माका थोडाफार बोलव हवा. एकदा ना हे आंगणेवाडच्या जत्रेत गेले होते. हे जास्त करून हकडं नसतं ना, हे हकडं नसतं, ते तिकडं तिरलोट त्या तिकडं असतं, आमच्या देवगडात असतं ते जास्त. हा हा मी पोपट ना, हा कुठचा तरी प्राणी ना, हा तिकडं आमच्या देवगडात आढळला जातो तिरलोट गावामध्ये. आणि तो का आढळला जाताना तर आम्ही सांगतो. एकदा आंगणेवाडच्या जत्रेत गेलेले लहानपणी, हो एवढेशीच होते लहानपणी गेलेले, जत्रेत गेलेले हरवले. हरवल्याबरोबर घरच्यांनी काय केलं नाही, लगेच फोटो मारला नाही यांचो, फोटो मारला नाही सोशल मीडियावर टाकला नाही. सोशल मीडियावर टाकला नाही की असो असो माणूस, परत फोटो सुद्धा होतो लहानपणी तो, म्हणजे लहानपणी तो म्हणजे समजलं ना कसं होतो तो, लहानपणी तो फोटो होतो आणि खाली लिहिलेला होता असो असो पोरगो हा, असा असा नाव हा, अशा अशा जागेवर असो असो चिन्ह हा.
पाठीमागं एक नाव, चिठ्ठीच्या पाठीमागे एक नाव, चिठ्ठी
संजय बागवे काका यांच्याकडून हे माझ्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आले. तसेच आमचे पखवाजवादक सिद्धू घाडी यांसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चिठ्ठीच्या पाठीमागे एक नाव.
प्रताप परब यांच्याकडून आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर पुन्हा बिना लिहिलेली हो बाबा, त्याच्या मांडीर मांडीर ना एक काळो डाग आहे. आणि काय झाला, सोशल मीडियाचा व्हायरल झाला. व्हायरल झाला आणि जसा तो व्हायरल जो पोस्ट केला नाही ना घरच्यांनी, तो येऊन पंधरा मिनिटात घरी येलो अंगणवाडी जत्रेत ना, पंधरा मिनिटात घरी येलो. आणि मग झाला आता घरी बिरी येलो आणि महिनोभर शाळेत जाऊ नाही, महिनोभर शाळेत जाऊ नाही म्हणून बाई येलो. बाई घरी येलो आणि विचारूक लागलो, अहो सुयश तर आलाय ना जत्रेतून, हरवलेला होता ठीक आहे, पण आता मिळाला ना, मग आता पाठवून द्या, आता नाही तू हरवत आहे. तो बाय घरची सांगूक लागली की बाईनो आम्ही त्याका रोज पाठवता, तो रोज उठता, सकाळीच उठता, कपडे घालता आणि वाट धरता, पण जो मेसेज जो आम्ही टाकलो होतो ना, म्हणजे ह्यो गेलेलो पाठी हरवलेलो भेटलो, पण तो मेसेज अजून फिरता. म्हणजे जय जय ह्यो दिसता थंय थंय ह्याची चड्डी काढत, म्हणून मग ते हय हवत ना, कारण अजून सुद्धा त्याच स्कीम चालू आहे त्यांची. होय ना, रागबीग नाही ना येतात, कारण बोला काय हो, बोलले नाही तर मग असं कोण थांबणार नाही. बाकी सगळे जायत होती. परत कसा नेपाळी आहे, उद्या सकाळी परत मका कलबारी जाऊ हवा, आंबे काढू कसो.
असं डायरेक्ट.
गम प गम रे सा नि सा ध नि सा सा ग म ध म ध म नि ध म ग ध नि ध म ग सा नि ध म ग ग म ध नि सा ध नि सा ग ग म प ग म रे सा नि सा ध ग म रे सा नि सा ध नि प ग म प ग ध नि ध म ग सा नि ध म ग ग म प ग म रे सा नि सा ध नि सा हा हा आ आ आ रूप पाहता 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 रूप पाहता लोचनी रूप पाहता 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 रूप पाहता लोचनी सुख झाले हो सारे सुख झाले हो सारे सुख आले हो सारे रूप काठी जरा जवळ करा. सुख आले हो सारे तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा. बरवा तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा हा माधव बरवा. आ आ आ आ आ सानी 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 सा नि सा सा नि नि सा सा नि नि सा सा नि सा ध नि ध ग म प ग म. तो हा विठ्ठला. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुख भारी जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमाई देवीवर बाबा देवीवर सुख झाले हो सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, रूप लोचनी. आ आ आ.